नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवीचा जो पाड्यावरचा चहा हा जो पाठाचा राहिलेला भाग आहे तो आज आपण अभ्यासणार आहोत. तुम्हाला मागच्या तासाला पाठ वाचन करायला सांगितलं होतं, स्वाध्याय दिला होता, तर तुम्ही ते केलाच असेल. की आपण आता उर्वरित राहिलेला पाठ बघूया की या पाठामध्ये की गोदावरी परुळेकर यांनी वारली जी समाज आहे किंवा वारली जी जमात आहे या समाजाचं जे अतिशय जीवन खडतर आहे किंवा कसं दारिद्र्यानं भरलेलं आहे त्याचं वर्णन इथं केलेलं आहे. की ज्यावेळेस लेखिकेने त्यांची जी चळवळ चालू केली होती आणि या चळवळीमध्ये ह्या लोकांना सहभागी करून घेण्यासाठी ती लेखिका वेगवेगळ्या पाड्यांवरती जाऊन भेट देत होती. त्यावेळेसच ती सालकर नावाच्या पाड्यावर पोचली होती तिथल्या लोकांना त्या चळवळीमध्ये सामील करून घेण्यासाठी. परंतु तिथे ते गेल्यानंतर तिनं पाहिलं की अगदी निर्मनुष्य असलेली वस्ती त्या लेखिकेला तिथं जाणवत होती. तिथल्या खोपट्यांचं वर्णन, तिथलं प्राणी जीवन, तिथला निसर्ग लेखिकेने आपल्याला तिथं वर्णन करून सांगितलेलं आहे. त्यानंतर तिथं जी मुलं आहेत ती मुलं कशा पद्धतीने त्यांना प्रतिसाद देत होती हेही त्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यांना विचारल्यानंतर लक्षात आलं की त्यांची जी सगळी मोठी माणसं आहेत ती एका मुकादमाकडे कामाला गेलेली आहेत. आणि जेव्हा मग या बाईंनी त्यांना सांगितलं की टिटवळ्याच्या सभेतील परिषदेतील लोक आलेले आहेत असं त्यांना निरोप सांगा, आणि मग ही लोकं जी आहेत त्या मुकादमाशी भांडून यांच्याकडे आलेली आहेत. अगदी सगळेच आले नाहीत, एक 5-6 जण आले आणि सगळे येईपर्यंत वेळ लागणार होता आणि सगळे आल्याशिवाय काही बोलायला सुरुवात होणार नव्हती. आणि मग लेखिकेला फार मोठी अशी चहाची तलब झाली किंवा खाण्याची इच्छा झाली. आणि मग त्यांनी तिथल्या एका वारल्याला विचारलं की दादू थोडा चहा मिळेल का, की त्यांना चहा करण्यापेक्षा जेवण करणं परवडणार होतं. आणि त्यांनी सांगितलं की बाई आम्ही गरीब माणसं आहेत, या जंगलामध्ये काय मिळणार. आणि की लेखिकेला वाटले की आता आपल्याला चहा पण मिळतोय का नाही, परंतु त्यांनी चहा आणि जेवण दोन्हीच्या तयारीला सुरुवात केली. परंतु चहा कसा करायचा ही गोष्ट त्यांना माहीत नव्हती, कारण त्यांच्याकडे चहा पिणं ही पद्धतच नव्हती किंवा त्यांना माहीत नव्हतं चहा कसे करतात ते, किंवा त्याची गरजही त्यांना कधी लागली नव्हती. की त्यांच्याकडे साखर नव्हती चहासाठी, किंवा त्यांना जी चहाची पावडर असते ती चहाची पावडरसुद्धा त्यांच्याकडे नव्हती, किंवा दुधासाठी गावामध्ये गाय नाही किंवा म्हैस नाही, त्यामुळं दुधाचा थेंब मिळणं तर फार कठीण. की जे काही त्यांचं हे होतं की शेळ्या बकऱ्या जे पाळत होते त्याच्यातूनच त्यांना काय असेल ते दूध भेटत असेल. आणि मग त्यांनी आपापसात चर्चा करायला सुरुवात केली की चहा कशा पद्धतीने करायचा. तर त्यांचा संवाद जर पाहिला तर अतिशय छान संवाद आहे. तर आपण आधी बघूया.
पहिला वारली, चहा कसा करायचा काय र? दुसरा वारली, चहा होय, सोय तर होल, पण साखर कुठं गवसल? गवसल म्हणजे सापडणे, म्हणजे चहाची सोय तर होईल पण साखर कुठं सापडायची? तिसरा वारली, आपल्या पायी नाही पण पाटलाकडे थोडी खांड होवी. की आपल्या पायी नाही म्हणजे आपल्याकडे तर नाही, परंतु हे जे पाटील आहे तिथले त्या पाटलाकडे तरी थोडीशी भेटेल असं तिसरा वारली त्या दोघांना म्हणतोय. दुसरा वारली, पाटलाकडे गोड मिळेल, पाटलाकडे गोड नाही होवा तर एका शिवराईचा आणू. की पाटलाकडे थोडासा गोड मिळेल की असं ते सांगतात एकमेकाला. पाटलाकडे गोड नाही तर एक शिवराईचा आणू की एक ते नाणं की त्याचा मिळेल आपल्याकडे. पहिला वारली, बाई तुला गोडाचा चहा चालेल आहे का? की पहिला वारली जे लेखिका आहेत त्यांना आवाजाव न करता ते म्हणतात, बाई तुला गोडाचा चहा चालत आहे का, म्हणजे गुळाचा चहा तुला चालेल का? एकाने एका पोराला बोलावून गूळ आणायला सांगितला. चहाची पावडर कोणाकडे मिळेल की काय याबद्दल थोडे बोलणे झाल्यावर दुसऱ्या एका पोराला बुक्की आणण्यासाठी दुकानावर पाठवले. मी विचारले, दुकान किती लांब आहे? ते म्हणाले, जवळच आहे, पोरं दोन टांगात परत येईल. मागाहून आमच्या लक्षात आलं की सुमारे 3 मैलाच्या परिसरात दुकान नव्हते. मी विचार केला, याचा 2 टांगाचा अंदाज 3 मैलाचा आहे. तर की ज्यावेळेस चहाची चर्चा झाली, मग गुळाचा चहा करण्याचं त्यांचं ठरण्यात आलं आणि त्या लेखिकेला सुद्धा तिथल्या एका वारलीने विचारलं की तुम्हाला गोडाचा चहा चालेल का, म्हणजे गुळाचा चहा चालेल का? आणि मग एका पोराला त्यांनी बोलवलं आणि दुकानामध्ये गूळ आणायला सांगितलं. आणि मग चहा, आता चहाची पावडर कोणाकडून आणायची? आणि मग ती चहाची जी बुक्की आहे किंवा पावडर म्हणू आपण त्याला, की ही चहाची पावडर आणायला त्याला दुकानावर पाठवलं. मग लेखिकेने विचारलं की दुकान जे आहे ते इथून किती लांब अंतरावर आहे? आणि मग त्यातला एक वारली म्हणतो की जवळच आहे, अगदी 2 टांगात पोरं माघारी येतील. आणि नंतर लेखिकाच्या लक्षात आलं की सुमारे 3 मैलाच्या परिसरात कुठेही आसपास दुकान नाही. आणि म्हणजे 2 टांगाचा अंदाज लेखिका म्हणते, म्हणजे 2 टांगा म्हणजे त्यांचे 2-3 मैलाचा अंतर आहे. तर हा विचार लेखिकेने तिथं केला. आता चहा साखरेची विवंचना संपल्यावर त्यांना दुधाची आठवण झाली. आता विवंचना म्हणजे थोडक्यात जे म्हणजे गोष्ट होती की कमतरता होती तिथं की चहा साखरेची, ती संपली की त्यांना ती भेटली की जे चहा करण्यासाठी त्यांना साहित्य लागणार होतं ते त्यांना भेटलं, परंतु चहासाठी दूध पाहिजे होतं. आता दूध कसं आणायचं? त्यांना दुधाची आठवण होणे हेच आश्चर्य होतं. ते चहा घेतलास तर बिगर दुधाचा घेत, दूध पिणे त्यांना माहीत नव्हते. काहींना तर दुधाचं दुधाचा चहाच आवडत नसे, उलटी होई. चहा करून प्यायचा हे त्यांच्या कधी स्वप्नातसुद्धा आले नसे. त्यांची परिस्थितीच अशी होती की चहा आपल्यासाठी नाही, हीच त्यांची दृढ भावना होती. की लेखिका सांगते की दुधाची आठवण होणं हेच त्यांच्यासाठी फार म्हणजे आश्चर्य होतं की ते चहा घ्यायचे, परंतु घेतला तर ते बिगर दुधाचा प्यायचे. दूध त्यांना पिणं माहीत नव्हतं आणि काही ना तर ह्या जो दूध घातलेला चहा आहे तो अजिबात आवडत नसायचा. त्यांना उलटी व्हायची की त्यांना हा आवडत नसायचा. की चहा करून प्यावा हे त्यांच्या अगदी स्वप्नातसुद्धा येत नव्हतं, कारण त्यांची परिस्थिती तशी होती की चहा हे पेय आपल्यासारख्या लोकांसाठी नाहीच आहे, अशी त्यांची दृढ भावना आहे किंवा जी मनाशी ठाम समजूत त्यांनी करून घेतली होती. आम्हाला बिगर दुधाचा चहा चालेल असे मी त्यांना सांगितले. गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या. बकरी गवसायच्या या शब्दात एखादी बकरी शोधून पकडून दूध काढून आणायचे हा सारा अर्थ सामावलेला होता. की लेखिका म्हणते त्यांनी त्यांना सांगितलं की आम्हाला अगदी बिगर दुधाचा सुद्धा चहा चालेल, परंतु ज्या गावातल्या बकऱ्या होत्या त्या चरण्यासाठी गेल्या होत्या आणि मग जे बकरी गवसणे हा जो शब्द होता, तर बकरी गवसणे म्हणजे काय? गवसणे म्हणजे आपण शब्दशः अर्थ घेतला तर सापडणे, म्हणजे बकरी सापडणे आपण अर्थ घेऊ, परंतु बकरी गवसणे याचा अर्थ काय की त्या बकरीला पकडायचं, त्या बकरीचं दूध काढायचं, म्हणजे बकरी पकडून तिचं दूध काढायचं हा जो अर्थ आहे तो त्या शब्दामध्ये सामावलेला होता. बकरी गवस एवढ्या शब्दात त्या पोराला सारे समजले व तो त्या कामासाठी निघून गेला. चहाची व्यवस्था झाल्यावर ते जेवणाच्या खटपटीला लागले. जेवण म्हणजे त्यांना ती खटपटच होती. आता चहाची व्यवस्था झाली, दुधाची सुद्धा व्यवस्था झाली की एका मुलाला बकरी गवसून दुधाची व्यवस्था त्यांनी करायला सांगितली होती. त्यामुळं आता त्यांचा चहा झाला. आता चहाची व्यवस्था झाल्यावर आता त्यांना जेवणाची तयारी करायची होती. की चहाची व्यवस्था झाली, आता ती पोरं अजून सामान आणणार होती, तोपर्यंत जेवणाचीही व्यवस्था करावी लागणार होती. आणि ही जेवणाची व्यवस्था म्हणजे त्यांच्यासाठी फार कठीण काम किंवा कष्टच होतं की एक तर त्यांच्याकडे जे धान्य होतं ते अपुरं होतं किंवा दारिद्र्य असायची, मग जेवण बनवताना सुद्धा सगळं व्यवस्थित पाहिजे, त्याच गोष्टी नसतील तर परत त्यांची व्यवस्था करणं त्यांना गरजेचं होतं. म्हणजे त्यांना त्यासाठी खटपट कुठेतरी करावी लागणार होती. सारी जमवाजमव होऊन चहा तयार होण्यास बराच वेळ लागणार हे ओळखून मी शाळेच्या बाहेर झाडाखाली बाजेवर जाऊन पडले. कॉम्रेड दळवी झाडाखाली हातरी पसरून निजले. आम्ही दोघे अतिशय थकले होतो. झाडाच्या गार वाऱ्याच्या झुळकीमुळे आम्हाला ताबडतोब झोप लागली.